नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत अगदी सगळ्यांची आवडती, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी काजू कतली ही रेसिपी. तर आता त्याच्यासाठी आपण काजू घेतलेत. इथे आपण पाकळी काजू घेतलाय, तर ह्याच्यामधला तुकडा पण घेऊ शकता तुम्ही, अख्खा पण घेऊ शकता. काजू कतलीला नेहमी पाकळी आपण वापरतो. तर असा हा काजू घेतलेला आहे, एक कप भरून घेतलेला आहे. आणि आता आपण हा मिक्सी करून घेणार आहे. पण आता मिक्सरमध्ये घातल्यानंतर एकदम फाईन त्याला करायचं नाहीये, तर सा एक रेड कलरचं बटन जे असतं ते प्रेस करत करत आपण त्याला विपिंग करून घेणार आहे, म्हणजे ते जाडसर असं त्याचं कूट तयार होतं.
म्हणजे ती पावडर आपल्याला थोडीशी जाडसर हवी, म्हणजे खूप अगदी, कारण खूप जर काजू फिरवलं तर त्याचं थोडंसं हां तेल सुटायला लागतं, त्यामुळे थोडं थोडं फिरवत फिरवत आपण त्याची पावडर करतो.
हां, जाडसर हवी, तेल सुटायला लागतं. तर आता आपण हे सगळे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. काजूचं असं आपण रवाळ हे पीठ करून घेतलंय, इतकं एकसारखं झालंय कारण आपण ते छान असं विपिंग केलेलं आहे. मिक्सर एकसारखा फिरवला नाहीये, हळूहळू फिरवल्यामुळे छान एकसारखं असं त्याचं पीठ पडलेलं आहे. आणि आता आपण हे चाळून घेणार आहे. जी ज्वारीची चाळणी असते जाडसर, त्यांनी आपण चाळून घेणार आहे. म्हणजे काय होतं की काजूचा जो काही रवा आहे तो एकसारखा सगळा पडतो.
कारण थोडेसे मध्ये मध्ये त्याच्यामध्ये कण मोठेसे राहिलेले असतात, म्हणून आपण चाळून घेतोय खरं ते. आणि आपण जेव्हा काजू घेतो तर बऱ्यापैकी आपण काजूला थोडीशी कीड लागते म्हणून फ्रीजमध्ये ठेवतो, पण जर आपण फ्रीजमधला काजू घेतला तर थोडंसं त्याला मॉइश्चर असतं, म्हणून मग आपण नेहमी काजू बाहेर काढून ठेवायचा, त्याला नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर आपण त्याची पावडर करून घेतो. कारण ज्वारीचं पीठ थोडंसं जाडसर असलं की ज्वारीची भाकरी छान होते ना, तशी आपण आपल्याकडे मैद्याची चाळण असते, ज्वारीचं पीठ चाळायची असते, गव्हाचं पीठ चाळायची, अशा एकाच ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्लेट्स त्याला आजकाल मिळतात, तशा पद्धतीची आपली ही चाळणी आहे.
हम्म, छान होते.
तर आपण दोन नंबरला जी असते ती घेतलेली आहे.
आणि त्यामुळे अजिबात त्याला तेल सुटलेलं नाही, असं मोकळा त्याचा सगळा चुरा झालेला आहे.
हो, नाही आहे, हो मोकळा अगदी पडलेला आहे, म्हणजे अगदी रव्यासारखं झालेलं आहे बारीक ते.
छान. हे थोडंसं स्पॅच्युलानी असं सारखं करून घ्यायचं आणि जो जाडसर आहे काजूचा भाग राहिलेला तो सगळा चालू शकतो.
तो हां तो अजून एकदा फिरवून घेतला तरी पण चालू शकतो, मग घालू शकता त्याच्यामध्ये.
हा असा थोडासा आपला जाडसर हा काजूचा सगळा हे राहिलेला आहे, तर तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण एकदा परत फिरवून घेऊया. काजूचा छान असा एकसारखा रवाळ असा आपला मस्त चुरा झालेला आहे तयार.
किंवा पावडर म्हणली तर चालेल, अगदी बारीक रवा आपला असतो ना तशा टाईप झालेलं आहे आपलं हे सगळं.
आणि हे फाईन जर करायला गेलं आपण तर त्याचं तेल सुटत जातं आणि म्हणून आपण हे फाईन करत नाहीये आणि त्यासाठी आपण हे रवाळ ठेवलेलं आहे. तर आता हे एका आपण भांड्यात घेऊया आणि ॲक्च्युली आपण साखर घालून ही काजू कतली बनवायला घेऊया.
तर आता आपण काजू कतली करायला घेऊया. तर त्याच्यासाठी आपण नॉनस्टिकचा पॅन घेतलाय, तो पसरट घेतलाय, म्हणजे आपण त्याला फेटायचे. जेवढी तुमची काजू कतली तुम्ही फेटाल त्याचा कलरही व्हाईट छान येतो अगदी, आणि फेटायलाही ते सोपं जातं. तर आपण गॅस चालू केलाय, अगदी बारीक गॅसवरती आपण पॅन ठेवलाय, त्याच्यामध्ये अर्धा कप आपण साखर घालतोय आणि अर्धा कप पाणी घालतोय आणि अगदी गॅस बारीक आहे, आपण लगेच मोठा करायचा नाहीये. आणि बारीक गॅसवरतीच आपण साखर विरघळून घेतोय अगोदर.
आपण काजू कतलीला कुठलाही एक तारी दोन तारी असा पाक करत नाहीये, फक्त साखर विरघळली की आपण त्याच्यामध्ये खवा घालणार आहे.
हो, पाक खवा घालू शकतो किंवा मिल्क पावडर सुद्धा आपण घालू शकतो थोडीशी, म्हणजे ती अगदी स्मूथ अशी छान होते.
हम्म. आणि खवा घातल्यामुळं काय होतं की काजू कतली चिवट होत नाही. जर नुसती डायरेक्ट जर तुम्ही ह्याची काजूची केली आणि त्याच्यामध्ये खवा मिक्स केला नाही थोडा जरी, तरी थोडीशी चिवट होण्याची शक्यता असते.
हो,
म्हणून त्याच्यासाठी आपण इथे खवा मिक्स करतोय. जर घरी खवा नसेल तर मिल्क पावडर तिथे तुम्ही दोन टेबलस्पून ॲड केली तरीसुद्धा ते खव्याचं काम करतं.
आता अगदी दोन मिनिटं ठेवलेलं होतं आपण पाणी आणि साखर, तर त्याला छान असे बबल्स आलेत. आता ह्या स्टेजला आपण खवा घालतो त्याच्यामध्ये, साखर सगळी विरघळलेली आहे ही.
दोन टेबलस्पून आपण खवा घालूया त्याच्यामध्ये.
खरं तर घरच्या घरी सुद्धा खवा बनवू शकतो आपण.
हो, मिल्क पावडरचा.
मिल्क पावडरचा मिल्क पावडर घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, दूध घालायचं, सॉरी थोडंसं दूध घालायचं आणि त्याचा गोळा करायचा आणि एखादा मिनिट फक्त मायक्रोवेव्हला किंवा गॅसवरती सुद्धा तुम्ही चटचट त्याला करून घेतली की लगेच त्याचा खवा तयार होतो.
त्यामुळे काजू कतली घरी करणं खरं तर अतिशय सोपी आहे.
<laughs>
म्हणजे आपल्याला असं वाटतं की काजू कतली आपण म्हणजे बाहेरूनच आणली ती छान असते, तर घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये काजू तर आपल्या घरात असतो, साखर असते आणि खव्याचं आत्ता सांगितलं, जर नसेल तर मिल्क पावडर तुम्ही करू शकता.
आपण सगळा खवा त्यात घातल्यामुळं एक दोन मिनिटातच ते सगळं एखाद्या मिनिटामध्ये झालेलं आहे सगळं, अगदी त्या साखर पाण्यामध्ये मिक्स झालेलं आहे आणि थोडेसे असे बबल यायला लागले. तर आता ह्या स्टेजला आपण लगेचच काजूची पावडर ह्याच्यामध्ये घालतोय
आणि एक त्याला उकळी आलेली आहे आणि बबल्स यायला लागले. आता या स्टेजला आपण जी काही काजूची पावडर सगळी करून घेतली होती ती सगळी घालून घेऊया.
आणि गॅस आपण आता बारीक केलेला आहे. हे मिक्स करताना गॅस नेहमी बारीक करायचा, नाहीतर लगेच खालून मग लागली जाते.
हे दिसताना आता तुम्हाला खूप पातळ दिसेल, पण जसं जसं हे आपण ह्याला फेटत फेटत असं करेल तेव्हा त्याला कलरही बदलेल आणि घट्ट पण होईल हा गोळा.
म्हणजे आपण जरी म्हटली ही करायला सोपी आहे तरी ह्याची मेहनत आता तुम्हाला दिसणार आहे, कारण आता ही इतकी घोटायची आहे आपल्याला की ती त्याचा अगदी व्यवस्थित शेवटी एक असा गोळा झाला पाहिजे. तर घोटणे हे एक त्याच्यामध्ये म्हणजे अगदी मेहनतीचं काम आहे.
हो, मेहनतीचं काम आहे.
आणि हा जो काही कलर आहे हा आत्ता तुम्हाला थोडासा असा पिवळसर दिसतोय, अगदी लाईट, आणि नंतर नंतर जसं आपण ही काजू कतली फेटत जाणार आहे तसा तसा ती पांढरी होत जाणार आहे
आपण हे गेले पाच मिनटं ह्याला छान असं घोटतोय. अगदी गॅस अगदी बारीक आहे, खूप मोठा केलेला नाही आहे. आणि आता हे घट्ट घट्ट व्हायला लागले, हे लक्षात येत असेल हे.
आणि मिश्रण सुटायला लागले हळूहळू.
हां,
मला वाटते अजून एक पाच मिनिटं आपल्याला याच पद्धतीनं घोटत घोटत लागणार आहेत.
त्याचा हां म्हणजे गोळा तयार व्हायला अजून पाच मिनटं लागतील. आणि गॅस अगदी आपण बारीक, आणि तुम्हाला दिसत असेल इथं खाली पांढरं पांढरं व्हायला लागले अगदी आता, म्हणून इथं आपण नॉनस्टिकचा पॅन घेतोय, म्हणजे खालून लगेचच ते सुटलं जातं.
मस्त असं मिश्रण आता सोडायला लागलंय ते.
हो, अगदी छान, अगदी असा गोळा आता पांढरा पांढरा व्हायला लागला अगदी, आणि एकत्र आले आता.
आहा,
हा बघू शकता असा एका ठिकाणी सगळं आलेलं आहे, जे हे पसरत होतं सगळीकडं. आणि आपण ह्याला थोडा नंतर लाकडी स्पॅच्युला घेतला, म्हणजे त्याला थोडीशी अशी जोर येतोय.
जोर येतो ना थोडंसं,
हां, तर आता आपण गॅस बंद करूया ह्या स्टेजला गोळा झाल्यानंतर, आणि परत ह्याला आपण दहा मिनिटं छान फेटून घेणार आहे.
म्हणजे ते जवळजवळ मिश्रण जे आहे ते कोमट होऊन हातात आपला लोण्यासारखा गोळा होईल इतपत आपण त्याला दहा मिनिटं चांगलं फेटून घेणार आहे. एक दहा मिनिटं झाली, आपण हा मस्त असा घोटून घोटून त्याचा गोळा तयार झालाय. आणि आता आपण हा बटर पेपरवर घेऊया. कुठलाही बटर पेपर तुम्ही घेऊ शकता, अगदी नसेल तर प्लास्टिकचा जाड कागद घेतला तरी हरकत नाहीये. पोळपाटावर तो जाड कागद घाला, आपण बटर पेपरवर हा गोळा काढून घेऊया आणि हाताने एकसारखा करूया.
आपण हा सगळा गोळा काढून घेतला ह्याच्यावरती, आणि छान त्याला हाताने थोडासा अजून कोमट आहे हा, परत एकदा सगळा हां छान असा तो हाताने करून घ्यायचा.
लाट
हाताला सोसवेल इतका तो आता गरम आहे. अगदी थंड होईपर्यंत नाही ठेवायचा आहे, नाही तर तो कडक होतो. मग त्याला असं सगळीकडून एकसारखं करून घ्यायचं,
आणि लाटण्याला पण थोडंसं आपण तूप लावून घेतलंय. आणि आता हा
लाटून घेऊया आपण. स्क्वेअर करायचा, म्हणजे त्याच्या वड्या जो आहेत त्या व्यवस्थित पडतात मग त्रिकोणी त्रिकोणी.
आणि कितपत जाडी तुम्हाला हवी आहे त्या जाडीचे तुम्ही व्यवस्थित तितपत लाटून घ्यायचं.
छान अगदी आपण थिकनेस एवढा ठेवलेला आहे.
आणि काजू कतली म्हणलं की अर्थातच वर्क आलं त्याच्यावरती. वर्क हे ऑप्शनल आहे, हे लावून घेऊया आता आपण या स्टेजला.
चांदीचे वर्क असे आपल्याला बेकरीच्या दुकानात वगैरे मिळतात सगळे. खरं हे ऑप्शनल आहे, पण हां स्वीट मार्टमध्ये मिळतात.
किंवा स्वीट मार्टमध्ये पण मिळतात.
तर हे छोटे छोटे असे आपल्याला पाहिजे तेवढे, तुम्हाला जेवढे आवडेल तेवढे लावू शकता.
हा वर्क लावल्याने कसं की असं मिठाई असल्यासारखं वाटतं.
हो, वाटतं अगदी.
<laughs> त्याला बसलाय पण छान अगदी वर्क तो.
हो, आणि अगदी ते काही सगळीकडून पाहिजे नाही, थोड्या ह्याच्यावरती येते थोड्यावर नसते. अशा प्रकारे तुम्ही लावून घेऊ शकता. तर आता आपण ह्याचा असा इतका थिकनेस करून घेतलेला आहे. आपल्याला पाहिजे तेवढा करून घ्यायचा, पण खूप पण पातळ केलं तर शेप व्यवस्थित येत नाहीये, त्यामुळे असं जाडसर ठेवलेलं आहे. थोडंसं हे आपलं सेट होऊन दिलं, थंड होऊन दिलेलं आहे. आणि आपण अगोदर असं तिरकं कापून घ्यायचं. हे आपल्याला जेवढ्या साईजच्या करायच्या आहेत त्या साईजचं असं तिरकं तिरकं कट करून घ्यायचं. थोडं सेट होऊन द्यायचं थोडा वेळ, एक अर्धा तास वगैरे, म्हणजे व्यवस्थित वड्या पडतात त्याच्या. आणि आता परत आपण ह्या अशा अगोदर तिरक्या कापल्या, आता आपण हे असं उभं कापायचं, म्हणजे बरोबर त्याचे शेप तयार होत आहेत. आपण सगळ्या आता ह्या वड्या करून घेतलेल्या आहेत काजू कतलीच्या. थोडंसं खालून असं त्याला उचललं की ह्या सगळ्या लगेच निघतायत अगदी. आणि छान असं अगदी पाहिजे तसं आपल्याला परफेक्ट त्याचा आकार आणि थिकनेस दोन्ही छान आलेला आहे.
पूर्ण थंड झाल्यानंतर ते आणखीन आणखीन ते सॉफ्ट एकदम छान होणार आहे.
हो, सॉफ्ट आधी होणार आहे. मी अगदी तोडून दाखवायचे असेल तर हे छान असं पटकन तुटली जाते, म्हणजे खूप कडक पण नाहीये आणि खूप अगदी सॉफ्ट पण नाहीये.
आणि आपण पातळ न केल्यामुळे चिवट पण झालेलं नाही.
मस्त झालेले आहे. हो, चिवट पण नाहीये. हो,
मस्त अशा काजू कतली आपली तयार झालेली आहे. तर आता आपण श्रावण, भाद्रपद आणि हे दिवाळीपर्यंत इतके सणवार सगळे लागोपाठ चालू असतात ना, आणि आपल्याकडे गोडधोड असं सारखंच चालू असतं किंवा नैवेद्याला करायचं. तर ह्या दोन तीन महिन्यामध्ये इतकं गोड केलं जातं आणि काय करावं हा प्रश्न पडत नाही आपल्याला. इतक्या साऱ्या आपल्याकडे रेसिपी आहेत, तर त्यातलीच काजू कतली अगदी सोप्या पद्धतीनं आपली घरी तयार होती काजू कतली, हे तुम्ही आत्ता बघितलं तर नक्की तुम्ही ही काजू कतली तयार करून बघा.
नैवेद्यासाठी.
आणि आजची जी आमची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की Like, Share आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.